नमस्कार, आज नऊ जून दोन हजार चोवीस. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. आज रात्री मध्यरात्री काही जिल्ह्यांना मुसळधार पाऊस कोसळणार, हवामान विभागाचा अंदाज. राज्यात मान्सून दाखल झाला असून कोकण, पश्चिम महाराष्ट्र पावसाचा जोर वाढला आहे. इथून पुढे चोवीस तासात अतिशय महत्त्वाचे असून दक्षिण कोकण, उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात आज तर उद्या कोकणातील दक्षिण मा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर कोकणातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आला आहे. पुढील काही तासांमध्ये मुंबईसह उपनगर, पालघर, अहमदनगर, नाशिक, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांत पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांनाही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांना देखील जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. एकूण परिस्थितीत नागरिकांनी सतर्कता बाळगावी असेही आवाहन हवामान विभागाकडून वर्तवण्यात आले आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.